नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव दिनांक 19 एप्रिल 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4410 रुपये क्विंटल. सरसंद्र आहे 4410 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4460 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पाथरी या ठिकाणी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4550 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर होता 4550 रुपये क्विंटल. गंगाखेड आवक 33 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल. सरसंद्र आहे 4300 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल. परभणी आवक 193 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंद्र आहे 4550. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.